सध्या गणेशोत्सवाची सगळीकडे जोरदार तयारी सुरू आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण गणपती बाप्पाच्या आगमनाची आगमनासाठी उत्सुक आहेत. कोणी लाडू मोदक बनवत आहे, तर कोणी ढोल ताशाची प्रॅक्टिस करत आहे, कोणी गणपतीची मूर्ती साकारत आहे, तर कोणी गणपतीचं डेकोरेशन करत आहे. दरवर्षी सोशल मीडियावर गणपतीच्या डेकोरेशनचे वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होतात. काही डो डेकोरेशन इतके सुंदर असतात की पाहून कोणीही थक्क होईल. सध्या पुण्यातील दगडूशेठ गणपती डेकोरेशनचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टतर्फे गणेशोत्सवानिमित्त हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिर हे आशियातील सर्वात उंच शिवमंदिर आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये सर तुम्हाला पुण्यातील दगडूशेठ गणपती मंदिराचा परिसर दिसेल. या व्हिडिओमध्ये काही कारागीर जटोली शिवमंदिराची प प्रतिकृती साकारताना दिसत आहेत. हे सुंदर डेकोरेशन पाहून तुम्हीही थक्क व्हाल. या व्हायरल व्हिडिओमध्ये प्रत्येक कारागीर खूप मेहनतीनं छोट्या छोट्या गोष्टींवर काम करताना दिसतोय. यावर्षी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराचं डेकोरेशन आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतंय. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचा उत्सव म्हणजे लाखो करोडो गणेश भक्तांना एक पर्वणी असते. यंदाच्या वर्षी आपण हिमाचल प्रदेशमधील जटोली शिवमंदिर या मंदिराची प्रतिकृती ही देखाव्याच्या स्वरूपामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचं काम अगदी अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि आपल्या ह्या भारतीय आध्यात्मिक सांस्कृतिक ठेव्याचा सगळ्या जगाला परिचय व्हावा त्या दृष्टिकोनातनं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने गणेशोत्सव काळामध्ये या सजावटीची संकल्पना ही त्या ठिकाणी प्रस्तुत करण्यात आलेली आहे आणि अतिशय मनोहारी असं स्वरूप या जटोली शिवमंदिराचं हे आपल्याला पाहायला मिळेल. आणि ह्या मंदिरामध्ये सर्वांचं मुख्य आकर्षण असलेला, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत असलेला गणपती बाप्पा, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा हा अतिशय आकर्षक अशा मखरामध्ये विराजमान होणार आहे. आपल्या सर्वांना आगामी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.